माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मनापासून खूप खूप ताईनो आभारी आहे. त्यांनी मला इथपर्यंत येण्यासाठी खूप सपोर्ट केला आहे. त्यांचे सर्वांचे खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे, मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे रविवारचा, तर रविवारचं संध्याकाळचं थोडंसं म्हणले माझ्या ताईंसोबत बोलावा, थोडंसं शूट करावं, तर थोडंसं मी शूट केलं आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग काय बोलायचं, तर विषय असा आहे की माझ्या चॅनलला 19 तारखेला म्हणजेच परवा 19 तारखेला 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत ताईंनो. सगळेजण सबस्क्रायबर पूर्ण झाले किंवा सबस्क्रायबर वाढल्यावर ते सेलिब्रेशन करतात, केक वगैरे कट करतात. तर मी माझं थोडंसं वेगळं हे केलं होतं, माझं डोक्यात पहिलंच वेगळं होतं की 4 वर्ष आपल्याला झाले म्हणजे आता 4 वर्ष होणार आहे, तर चॅनलचा बड्डे आहे. त्याचप्रमाणे मी म्हटले चला तर 4 वर्ष पूर्ण होत आहे तर आपण एक छोटंसं सेलिब्रेशन करावं. जास्त काही मोठं नाही केलं आणि ते तुमच्यासोबत शेअर पण केलं आहे. तर केक आणला होता छोटासाच आणि तो कट केला मुलांनी मिळून, आम्ही कट केला, खाल्ला मस्तपैकी. असा केक पण होता आणि छान असं सेलिब्रेशन केलं होतं. नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आणि जर्नी तर तुम्हाला माझी जर्नी जर बघता तर जुने व्हिडिओ माझे 4 वर्षापूर्वीचे व्हिडिओ जाऊन बघता तर तेव्हा तुम्हाला समजेल की माझी जर्नी कशी होती, सुरुवात कशी केली. आणि म्हणजे चॅनल माझा रेसिपी चॅनल आहे, Kavita special recipe. पण रेसिपीला जास्त करून मला रिस्पॉन्स भेटला नाही. 3 वर्ष मी रेसिपीज करत होते, पण रिस्पॉन्स काही सहसा म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा किंवा जसा पाहिजे तसा भेटत नव्हता. वॉच टाईम येत नव्हते, वॉच टाईम वाढत नव्हते किंवा व्ह्यू येत नव्हते, सबस्क्रायबरही वाढत नव्हते. शॉर्ट टाकल्यावरती सबस्क्रायबर तर येतातच, असं काय हे नाही, पण वॉच टाईम पण वाढवण्यासाठी मोठे व्हिडिओ आपले पुढे गेले पाहिजे तरच आपलं वॉच टाईम वाढतो, मला असं वाटतं. बहुतेक एवढी काय मला यूट्यूबची माहिती वगैरे काही नाही, यूट्यूबबद्दल काय माहिती नाही, पण जेवढी माहिती आहे तेवढी मी तुमच्यासमोर. आणि मी ताईंना आज तुम्हाला सांगते, माझा यूट्यूबवर येण्याचा हेतू हे काय मी ठरवलं नव्हतं, ठरवून वगैरे काही नाही. अचानकमध्ये असं माझा मुलगा बोलला की मम्मी तुला यूट्यूबवरती चॅनल खोलून देतो, तुला आवड आहे स्वयंपाक वगैरे करायची, रेसिपी करायची, तुला खोलून देतो, करशील का? बोलले ठीक आहे करण, पण मला सपोर्टची गरज आहे, कारण मला व्हिडिओ वगैरे काढायलासुद्धा जमत नव्हतं ताईंनो. मी रेसिपी परवा टाकली, काल व्हिडिओ टाकला 19 तारखेला, जुनी माझी जर्नी टाकली, थोडासा व्हिडिओसोबत बोलले पण व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. पण मला असं वाटलं की मी समोर येऊन बोलणं आणि रेसिपी दाखवून बोलणं, व्हॉइस ओव्हर देणं, ते थोडंसं मला योग्य वाटलं नाही व्हिडिओ टाकल्याच्या नंतर. तर मला असं वाटलं फेस टू फेस माझ्या ताईंसमोर येऊन मी एक व्हिडिओ बनवावा छोटासा, तर म्हणून मी आज छोटासा व्हिडिओ बनवायला बसलेले आहे. तर नक्कीच तुम्हाला तो आवडेल. तर एवढं काय म्हणजे हेतू नव्हता की YouTubeवर यायचं आहे आणि माहिती नव्हतं की पैसे भेटतात, चॅनल मोनिटाईज होते, काहीच म्हणजे मला काहीच माहिती नव्हतं, यूट्यूबमधलं काहीच माहिती नव्हतं. तरी पण मी काम करत राहिले. चॅनल ओपन करून दिला मुलांनी, काम करत राहिले. असं करता करता माझं यूट्यूबवरती 4 वर्ष कधी झाली मला समजलं नाही. आणि गणपतीमध्येच मी चॅनल खोलला होता. गणपतीमध्येच ताईंनो मी चॅनल खोलला होता. पहिला चॅनल खोलला होता, Kavita recipe होतं फक्त नाव. तर चॅनल खोलला होता. 15 दिवस व्हिडिओ बनवले, व्हिडिओ वगैरे टाकले, जसे जमन तसे. पण फोनचा मला थोडासा प्रॉब्लेम झाला होता. तर सॉफ्टवेअर मारला फोनला, तर त्याची जी ईमेल ID होती ती मला काही माहीत नव्हती, मुलांनीच खोलून दिली होती. तर मग ईमेल ID माहीत नसल्यामुळे ज्या पेजवरती लिहिले होतं तो पेजच भेटायला तयार नाही. मग सॉफ्टवेअर तर मारला होता, ईमेल ID पाहिजे होती आपल्याला यूट्यूबवरती आपली म्हणजे आपला चॅनल बघण्यासाठी. तर ईमेल ID माहिती नसल्यामुळे माझा मग चॅनल गेला. अशा प्रकारे चॅनल गेला, मला परत तो खोलता आला नाही. मग 15 दिवसांनी लगेच मग मी दुसरा चॅनल ओपन केला. नाव तेच दिलं, फक्त Kavita special recipe असं मी नाव दिलं. तिथं पहिला चॅनल ओपन केला होता तर तो कविता रेसिपी होता, पहिला Kavita special recipe असं नाव दिलं. आणि तेव्हा काय ब्लॉग वगैरेचं काय एवढं माहिती नव्हतं की पुढं जाऊन मला ब्लॉग करावं लागतील किंवा ब्लॉगची गरज लागेल. पण रेसिपी चॅनलला रिस्पॉन्स एवढा काय भेटला नाही. त्याच्यामुळे मी ब्लॉगमध्ये हे झाले की मला असं वाटलं की आपण ब्लॉग करावा. पण आणि गणपतीमध्ये चॅनल ओपन केला होता 12 ऑगस्टला. तर नंतर मग 15 दिवसांनी 19 सप्टेंबरला, 15 ते 20 दिवसांनी 19 सप्टेंबरला मी चॅनल ओपन केला. तर आपण तो चॅनल गेला, त्याच्यामुळे मी ती तारीख नाही पकडली. हा चॅनल ओपन केला 19 सप्टेंबरला, त्याच्यामुळे हीच तारीख पकडलेली आहे. तर बघता बघता 4 वर्ष कधी पूर्ण झाले हे सुद्धा माहिती पडलं नाही. आणि खूप त्या दिवशी म्हणजे एक दिवस अगोदर असं जेव्हा मी बघितली जर्नी बघितली, माझे जुने व्हिडिओ बघितले, तर मोबाईल पकडायला येत नव्हता किंवा व्हिडिओ काढायला येत नव्हता, काहीच जमत नव्हतं फोनचं. तरी पण प्रयत्न एक चालू ठेवले, प्रयत्न अजूनपर्यंत थांबवले नाही. अजून किती दिवस प्रयत्न करावा लागणार आहे, किती दिवसांनी यश भेटणार आहे ते सुद्धा माहिती नाही. ते आता स्वामींना माहिती आहे, स्वामींच्या हातात आहे. यश भेटू नाही भेटू, जोपर्यंत मला करायची क्षमता आहे, जोपर्यंत मी करू शकतो. तर मला असं वाटतं ना ताईंनो, आपण जे हे छोटे YouTuber आहे तर त्यांनी सर्वात छोट्या जेवढं आपल्या व्हिडिओद्वारे दाखवतो रेसिपी म्हणा किंवा जेवढी माहिती सांगतो, इकडून तिकडून आपण माहिती गोळा करून ह्याला त्याला विचारून ह्याची हे ते व्हिडिओ बघून आपण जेवढी माहिती बघतो तेवढी माहिती जेवढ्या आपल्याला चांगली वाटेल, योग्य वाटेल, समोरच्याला काहीतरी कामं येणारी वाटेल, असं वाटतं त्यावेळेस आपण ती माहिती देतो किंवा सांगतो. तर मोठ्या यूट्यूबचे आपण छोटे YouTuber आहोत, मला असं वाटतं त्यांनी सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. सगळ्यांच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, सपोर्ट लाईक करा, परत कमेंट करा छान छान. मी सुद्धा ज्यांचे छोटे म्हणजे आता नवीन चॅनल खोललेले आहे, जे माझ्या चॅनलमध्ये येतात तर त्यांचे मी व्हिडिओ बघते, लाईक करते, व्हिडिओ बघते, सबस्क्राईब करते आणि त्यांना वाटलं गरज तर मेसेज पाठवते, नाही तर मग नाही पाठवत की सबस्क्राईब केलं म्हणून जसं वाटेल तसं पण करते मी. हे पहिले ज्यांना गरज आहे त्यांना करते, आवडन त्यांना तर नक्कीच करते, पण ज्यांना खरंच गरज आहे, नवीन चॅनल ओपन केलेला आहे, तर मी त्यांना आवर्जून करते. मग ते असं बघत नाही की हे गरीब आहे किंवा हे बघितलं जात नाही हा छोटा आहे की मोठा आहे किंवा गरीब आहे. नक्कीच प्रत्येकाला मी सहायता करते आणि मनापासून करते. लाईक म्हणा, सबस्क्राईब म्हणा, हे करत असते. तर सर्व सर्व जेवढे कोणी छोटे YouTuber असतील, आता नवीन चॅनल खोलला असेल किंवा कोणाचा चॅनल अजूनपर्यंत मॉनिटायझर नसन झाला, तर सर्वांनी या एकमेकांना सपोर्ट करूया. लाईक करा, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांचे व्हिडिओ थोडेसे बघत जा, म्हणजे व्ह्यू वाढन, व्ह्यू वाढन तेव्हा वॉच टाईम वाढतो आपला आतमधला जो आपल्या चॅनलमधून दिसतो. आणि अशा प्रकारे आपण पण पुढं जाऊया, एकमेकांना घेऊन पुढं जाऊया. नंतर एकमेकांवर जळत बसलो, एकमेकांचा व्हिडिओ नाही बघितला, लाईक नाही केला, फक्त त्यांची माहिती घेतली त्यांच्या व्हिडिओतनं, असं करू नका. सगळे एकमेकांचे व्हिडिओ बघतात, ते दाखवत नाही आपल्याला की आम्ही व्हिडिओ बघितला आहे किंवा ही माहिती भेटली तुझ्या व्हिडिओतून किंवा हा हा व्हिडिओ छान बनवला, असं कोणीच दाखवत नाही, खरंच नाही दाखवत. आपण यूट्यूबवरती आलेलो आहे तर आपण आपल्याला कोणाचा सपोर्ट नको आहे. आपण आपल्या हिमतीवर आलेलो आहे की आपल्याला पुढे जायचं आहे. आपण आपल्या जिम्मेदारीवरती यूट्यूब चॅनल खोललेला आहे, तर आपण आपली जिम्मेदारी पूर्ण करायची. जेवढं होईल आपल्याकडनं आपल्याकडून तेवढं आपण बेस्ट द्यायचं करायचं. मी तेच करते, जेवढं मला जमन, जेवढं जसं छान असं जमन तसं मी व्हिडिओ करत असते. रेसिपी म्हणा किंवा ब्लॉग म्हणा, नाही जमलं तर नाही करायचं, जमत असेल तेवढं करायचं. आणि असा छोटासा व्हिडिओ ताईंना मी बनवलेला आहे, नक्कीच माझ्या ताईंना आवडेल. आणि ताईंना तुम्हाला सांगते, एक चॅनलवरतून सॉरी एक फोनवरून तुम्ही दोन ईमेल IDसुद्धा ओपन करू शकता, दोन चॅनल खोलू शकता यूट्यूबचे. तर मी पण दोन चॅनल ओपन केलेले आहेत. तर तुम्हाला मी पुढच्या ह्याच्यामध्ये सांगेन की मी दोन चॅनल ओपन का केले. जर तुम्ही मला प्रश्नाचं उत्तर म्हणजे प्रश्न विचारला तर मी नक्कीच तुम्हाला कमेंट करून सांगेन किंवा एक व्हिडिओ बनवून की मी दोन व्हिडिओ का बनवले, दोन चॅनल का बनवले, माझ्याकडे एक चॅनल असताना सुद्धा मी दुसरी ईमेल ID बनवून दुसरा चॅनल का बनवला. तर त्या चॅनलचं पण नाव आहे मराठी ब्लॉग. या चॅनलचं नाव आहे, एका चॅनलचं नाव आहे Kavita special recipe त्याला, आणि आपल्या नवीन चॅनलचं नाव आहे मराठी ब्लॉग. त्याला 1.5-2 महिने झालेले आहे. 2 महिने होईल आता या महिन्यामध्ये. हो, 2 महिने झालेले आहे ताई, मग कन्फ्युजन होते कारण की बाहेरचा पण आवाज तुम्हाला आला नाही पाहिजे, कारण मी डायरेक्ट बोलत आहे, मग बाहेर थोडेसे मुलं वगैरे खेळत आहेत, तर मला असं वाटतं आवाज वगैरे आला नाही पाहिजे, म्हणून मी थोडंसं लक्ष तिकडं पण लक्ष देऊन बोलायचा प्रयत्न करत आहे. आणि आता तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला आजचा, छोटासा असा बनवलेला आहे, थोडीशी माहिती पण दिलेली आहे, थोडंसं सांगितलेलं पण आहे काय कसं करायचं, ते एकमेकांना सपोर्ट करूया, पुढे येऊया. आणि कमेंट करा छान छान. व्हिडिओ आवडत तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा छान छान एका नवीन व्हिडिओ रेसिपी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.